लोकसभा चुनाव, vidharbh का जनमत किसके साथ, देखें लगातार ucn news पर।
maharashtra च्या राजकारणातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. भाजपकडून खासदार नवनीत राणा यांना अखेर अमरावती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे नवनीत राणा या भाजपच्या अधिकृत उमेदवार असणार आहेत. बुधवारी सायंकाळी भाजपच्या केंद्रीय कार्यालयानं सर्व चर्चांना पूर्णविराम देत नवनीत राणा यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. तर या उमेदवारीसाठी नवनीत राणा यांनी भाजप पक्षश्रेष्ठींचे आभार मानले आहेत. जात प्रमाणपत्राच्या प्रकरणामुळे नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर अडचणी येत होत्या. त्याचबरोबर नवनीत राणा अपक्ष लढणार की इतर कोणत्या पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवणार याबाबत संभ्रमाचं वातावरण होतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा या राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार होत्या. त्यावेळी त्यांनी शिवसेनेचे तेव्हाचे खासदार आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. यावेळी नवनीत राणा या भाजपच्या तिकिटावर अमरावतीची लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या. मात्र त्यांना शिवसेनेकडून आणि भाजपच्या इतर मित्र पक्षांकडून विरोध होत होता. त्यामुळे नवनीत राणा यांच्या उमेदवारीबाबत साशंकता व्यक्त केली जात होती. भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यास उशीर होत असल्यानं सस्पेन्स वाढत चालला होता. अखेर पक्ष आणि एनडीएतील मित्र पक्षांचा विरोध झुगारून भाजपनं नवनीत राणा यांना अमरावतीतून लोकसभेचं तिकीट दिलं आहे. बुधवारी सायंकाळी भाजपच्या केंद्रीय कार्यालयानं त्यांच्या नावाला मंजुरी दिली. भाजपनं लोकसभा उमेदवारांची सातवी यादी जाहीर केली असून यामध्ये नवनीत राणा यांचं नाव आहे. तर या उमेदवारीसाठी नवनीत राणा यांनी भाजप पक्षश्रेष्ठींचे आभार मानले आहेत. अमरावतीत त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
तर मी सरळ nagpurला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे. मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून, या जिल्ह्यामध्ये मी गेल्या तेरा बारा तेरा वर्षापासून काम करत आणि ॲज ए खासदार पाच वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली. तर मला वाटते लक्ष्मीच्या हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे. तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे, अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे. तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला देतील. मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे अबकी बार चारसो पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील एवढा विश्वास.
तर भाजपच्या या घोषणेनंतर राणा समर्थकांमध्ये मोठा उत्साह आहे. कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करत मिठाई वाटत एकच जल्लोष केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. हमारा नेता कैसा हो?